पुण्यामध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये केंद्रीय गृहमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे हुकुमशहा प्रवृत्तीने वागणारे, ज्यांचं हात रक्ताने माखलेले आहेत गुजरातच्या दंगलीमध्ये, जे एकेकाळी तडीपार होते, ज्यांना या महाराष्ट्रामध्ये येऊन आदरणीय शरद पवारांच्याबद्दल टीकात्मक बोलण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही, यांनी महाराष्ट्राची अस्मितेला नख लावलेला आहे, ज्यांनी महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांच्या स्मारकाखाली कोट्यवधी रुपये खर्च करून जलपूजन केलं, त्या नरेंद्र मोदीचं या ठिकाणी जी भारतीय जनता पार्टी पिलावळ आहे, यांना एक लक्षात यायला पाहिजे की महाराष्ट्रात येऊन कोणावर टीका करावी. आदरणीय शरद पवार साहेब महाराष्ट्राचे एक पालक आहेत, ज्यांनी या महाराष्ट्राचं औद्योगिक धोरण राबवलं, महाराष्ट्रातल्या सर्व घटकांना न्याय देण्याचं आयुष्यभर काम केलं, जे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारा पाळून काम करतात, त्या सर्वसमावेशक नेतृत्व असलेल्या शरद पवारांच्यावर आज amit shah यांनी जे भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये आरोप केले आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात आरोप केले, त्या अमित शहांना मला एक नम्रपणे सांगायचे की या महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी हे वाद लावणारे तुमच्या भारतीय जनता पार्टीची तुमच्या शेजारी बसलेली पिलावळ आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये केंद्रामध्ये सुप्रीम कोर्टात किंवा मुंबईच्या हायकोर्टामध्ये मराठा आरक्षणाच्या विरोधात जी कोणी पिलावळ लढत असते ती पिलावळ कोणाची आहे हे देवेंद्र फडणवीस नक्की चांगल्या पद्धतीने सांगू शकतील. त्याचबरोबर महाराष्ट्रातले अनेक लाखो कोटी रुपयाचे भ्रष्टाचार हे भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी ज्यांच्यावर आरोप केले ते भ्रष्टाचारी लोक सोबत घेतले, शिवसेनावर दरोडा टाकला, राष्ट्रवादी काँग्रेसवर दरोडा टाकला, त्याचबरोबर maharashtra बेरोजगारीच्या खाईत लोटला, महागाई वाढवली, महाराष्ट्रात नंबर एकचा जीएसटी वसूल करून केंद्रात घेऊन बाकीच्या राज्यांना देता, महाराष्ट्रातले सतरा उद्योगधंदे गुजरातला आणि इतर राज्यात पळवले, इथली बेरोजगारी वाढवली, इथल्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली, इथल्या महिलांना इथला क्राईम रेट वाढवला, महाराष्ट्रामध्ये क्राईम नंबर एकचा केला. त्या अमित शहांना शरद पवार साहेबांच्यावर टीका करण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. या उलट त्यांनी जरा आत्मपरीक्षण करावं की आपल्या आर एस एसच्या ऑर्गनायझर मुखपत्रामध्ये लोकसभेच्या पराभवाचं कारण काय लिहिलंय, विवेक साप्ताहिकामध्ये काय कारण लिहिलंय, हे आर एस एस वाले जरा चांगलं सांगतील. अमित शहांचं आर एस एसचं जरा पटत नसेल तर जरा पटून घ्या आणि ते सांगतील तुम्हाला कशामुळे पराभव झालेला आहे ते. उलट तुमची गुजरातची जी वॉशिंग मशीन आहे त्याच्यामध्ये भ्रष्टाचारी माणूस घातला की तो स्वच्छ होऊन बाहेर येतो आणि त्याला मोठी पदं मिळतात. सबसे बडा भ्रष्टाचारी वो है सबसे बडा पदाधिकारी हा तुमचा नारा आहे. त्यामुळे गुजरात वॉशिंगमधून बाहेर काढलेले लोक सोबत घेऊन आदरणीय पवार साहेबांच्यावर तुम्ही जे आरोप करताय याची उत्तरं तुम्हाला लोकसभेच्या इलेक्शनमध्ये दिलेली आहेत. आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी येणार आहे. अमित शहांनी किती घासात आणू द्या, किती काही आरोप करू द्या, महाराष्ट्रातल्या लोकांना शरद पवार साहेबांच्या बद्दल आणि त्यांचं काम संबंध महाराष्ट्राला माहीत आहे.